नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं तुमची आवडती मालिका ठरलं तर मग आणि तुम्ही पाहत आहात 18 सप्टेंबरचा ट्रेलर. तर मंडळी, चला सुरुवात करूया. तर मंडळी बघा, या कल्पनाताई म्हणतात, हे घर या प्रियाचं नाहीये. मग मंडळी बघा, आता सायली चिडूनच म्हणते, काय ग ए प्रिया, कळली ना तुला तुझी लायकी? तर आता ऐक, पुन्हा या घराकडे काय या दिशेकडे पण बघायचं नाही. आता मंडळी बघा, या नाटक्या प्रियामुळे ना अर्जुन आणि अश्विन मध्ये ना भांडण होतात मंडळी. हा अर्जुन आहे ना, हा अर्जुन हा असा या अश्विनच्या समोर येतो आणि तो त्याला म्हणतो, ही मुलगी या घरामध्ये येणार नाही म्हणजे नाही. मंडळी, हा अर्जुन आहे ना लय चिडूनच म्हणतो का या अश्विनला. आणि मग मंडळी बघा ना, आता या प्रियाच्या नादीला लागून आता अश्विन पण म्हणतो अर्जुनला, माझ्या बायकोला तिच्या हक्काच्या घरात राहायचंच आहे आणि मी तिची इच्छा पूर्ण करणार आहे म्हणजे आहे. मग मंडळी बघा, आता सायली आता पुढे येते आणि मग आता या अश्विनला म्हणते, तिची इच्छा कधीच पूर्ण होणार नाही अश्विन भाऊजी, कारण तुमची बायको फक्त हे घर पोकरणार आहे. आता मंडळी बघा, आता या अश्विनला काही कळतच नाही. तो आता डायरेक्ट सायलीला म्हणतो, माझ्या बायकोला घरात घ्यायचं नाही हे तूच ठरवलंयस आणि बाकीचे सगळे जण तुझ्या तालावर नाचत आहे. आता मंडळी हे ऐकून आहे ना अर्जुनला आहे ना आता लय म्हणजे लय राग आलेला आहे आणि आता तो डायरेक्ट या अश्विनच्या तोंडावरच म्हणतो, माझ्या बायकोशी नीट बोलायचं अश्विन, नाहीतर. मग आता अश्विन पण म्हणतो, नाहीतर काय? आणि मग मंडळी आता दोघी जण एकमेकांच्या असे अंगावर चढतात. पण मंडळी बघा, आता मेन टाइमलाच आता सायली आहे ना या प्रियाचा असा हात पकडते आणि मग तिला घेऊन जाते आणि मग त्या प्रियाला त्यांच्या घराबाहेर फेकून टाकते. आणि मग आता सायली म्हणते, कायद्याने तर तुझी सुटका केली असेल, पण या घरात राहायची मी तुला परवानगी देणार नाहीये. आणि मग मंडळी बघा, आता सायली आता असं म्हणते आणि मग आता कल्पनाताई आणि अस्मिताताई हे दोघी जण आता या प्रियाची आणि अश्विनची ना बॅगच फेकून टाकतात. आणि मग आता सायलीने गेट लावून घेतलेला आहे मंडळी. तर आता मंडळी हा ट्रेलर आता इकडे संपलेला आहे. पण मंडळी या प्रियाच्या मुळे ना अश्विन आणि अर्जुन मध्ये जे भांडण झालेत ना, असं बघून तर मंडळी वाटतंय की ही जर प्रिया जर घरी आली ना सुभेदारांच्या, तर मग असेच भांडण होत राहणार आहे मंडळी. पण मंडळी आता तुम्हाला काय वाटतंय ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तर मंडळी आत्ताच्या आत्ता आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे तुम्हाला आमचे सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन्स येतील. धन्यवाद.